तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे रविवार चार मे दोन हजार पंचवीस आणि आज आम्ही निघालेलो आहे एका देवळामध्ये. देऊळ कोणाचं आहे तर सगळ्यांचे लाडके आणि सगळ्यांचे प्रिय असलेले असे आमचे स्वामी समर्थांचं देऊळ आहे आणि नवीनच बांधलेलं आहे इथे आमच्या गावामध्ये. फणसवाडी म्हणून एक गाव आहे, तर तिकडे माझ्या घरापासून एक दोन तीन किलोमीटर आहे. तर त्या गावामध्ये हे नवीनच देवाची स्थापना झालेली आहे आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे आज निघतो इथे. तर चला पटापटा जाऊया आणि तुम्हा सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे या व्लॉगच्या शेवटी. सो नक्की हा व्लॉग शेवटपर्यंत बघा ते सरप्राईज जाणून घेण्यासाठी. चला निघूया. तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहे देवळामध्ये. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहे स्वामींच्या देवळामध्ये. स्वामींची ही सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे दिसते. तुम्ही सर्वांनी दर्शन करून घ्या. पांढऱ्या पाषाणामध्ये स्वामींची मूर्ती आहे. खाली उत्सव मूर्ती ठेवलेली आहे सुंदर अशी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी आता तुम्ही हे देऊळ बघितलं असेल, स्वामींचं दर्शनही झालं. छान अशी सुंदर अशी स्वामींची मूर्ती इथे बसवण्यात आलेली आहे. तर नक्की तुम्हाला आवडलं असेल अशी मी आशा करतो. साखळीपासून अवघे आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेलं हे देऊळ आहे आणि लोकेशन जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे. तर आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी. एकच मंदिर बघायचा आमचा प्लॅन होता इथे आणि स्वामींचे जे काही आशीर्वाद आहेत ते तुम्हा सगळ्यांना मिळो अशी अशी मी प्रार्थना करतो आणि आम्ही आता निघूया घरी जायला. तर मंडळी फायनली आम्ही घरी आलो आहे मी आता आणि आधी सांगितल्याप्रमाणे जे सरप्राईज आहे त्याबद्दल तुम्हाला सांगतो. त्या त्याच्या आधी तुम्ही सर्वांनी स्वामींचं छान असं दर्शन घेतलं असणार आणि मंदिराचं सुद्धा एक ओव्हरऑल जे काही मंदिर आहे ते तुम्ही पाहिलं असेल त्यामध्ये. तर सरप्राईज असं आहे की चॅनलला जे नाव आहे ते मी आज एक इथे ऑफिशियल नेम नाव जे आहे ते आम्ही मी इथे देणार आहे त्या चॅनलला. आधी माझंच नाव होतं अक्षय अभ्यंकर, पण आता काहीतरी एक वेगळं, म्हणजे ज्याप्रमाणे मी व्हिडिओज अपलोड करतोय तर तसे त्याला संबंधित किंवा त्याच्याशी जुळणारं असं काहीतरी एक नाव पाहिजे होतं. त्यामुळे आजपासून हा व्हिडिओ जो अपलोड होणार आहे तेव्हा हा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्यानंतर चॅनलचं जे नाव असणार आहे ते असणार आहे ए के व्लॉग्स. सर तुम्हाला जर हे नाव नक्की आवडलं असेल तर नक्की कमेंट करा व्हिडिओच्या खाली आणि असाच ह्या चॅनलला भरपूर प्रतिसाद देत राहा. आणि नक्की मला अशी आशा आहे की मी तुम्हाला जे व्हिडिओज अपलोड करतो इथे त्याचा तुम्ही आनंद घेता, तुम्हाला तो आनंद मिळतो. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हा तुम्हालाही कुठे जाणं असं म्हणजे पॉसिबल नाही होत, तरीसुद्धा घरी बसल्या बसल्या तुम्हा सगळ्यांना हा आनंद मी देण्याचा एक छोटासा माझा हा प्रयत्न आहे. तर त्यास अशीच असंच तो असे जे व्लॉग्स आहे आपले ते पुढे सुद्धा येत राहतील आणि हा चॅनल जो आहे तो खूप मोठा व्हावा अशी पण माझी इच्छा आहे. तर आजपासून जे नाव आहे ते आहे ए के व्लॉग्स. तर आजपासून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही सगळे. नाव आहे ए के व्लॉग्स आणि कमेंट करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर तोपर्यंत आम्ही भेटूया पुढचा एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वामी तुम्हा सर्वांना चांगलं आयुष्य, आरोग्य देवो आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.